तुमचा पहिला प्रश्न आहे, शरीराचा कोणता अवयव सर्वात जास्त चमकतो? तुमचे पर्याय आहेत ए डोळे, बी नाक, सी केस, डी दात. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दात. तुमचा दुसरा प्रश्न आहे, कोणती मासोळी जमिनीवर राहते? तुमचे पर्याय आहेत ए ब्लेनिज मासा, बी सुरमई मासा, सी रोहू मासा, डी कातला मासा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्लेनिज मासा. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात कान नसलेला ससा जन्मतो? तुमचे पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी जपान, डी रशिया. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जपान. तुमचा चौथा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे प्राणीसंग्रहालय कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत A Mumbai, B Chennai, C Delhi, D Kolkata. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चेन्नई. तुमचा पाचवा प्रश्न आहे, भारतातील तिसरा नागरिक कोण असतो? तुमचे पर्याय आहेत ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी उपराष्ट्रपती, डी मुख्यमंत्री. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पंतप्रधान. तुमचा सहावा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात आधी सूर्य उगवतो? तुमचे पर्याय आहेत ए आसाम, बी सिक्कीम, सी अरुणाचल प्रदेश, डी मणिपूर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश. तुमचा सातवा प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे निधन कुठे झाले होते? तुमचे पर्याय आहेत A Lumbini, B Kushinagar, C Sarnath, D Bodhgaya.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कुशीनगर. तुमचा आठवा प्रश्न आहे, माकडाच्या तोंडात किती दात असतात? तुमचे पर्याय आहेत ए 28 दात, बी 30 दात, सी 32 दात, डी 34 दात. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 34 दात. तुमचा नववा प्रश्न आहे, घूमर हा कोणत्या राज्याचा लोकप्रिय लोकनृत्य प्रकार आहे? तुमचे पर्याय आहेत A Gujarat, B Punjab, C Rajasthan, D Haryana. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान. तुमचा 10वा प्रश्न आहे, दुधात काय मिसळून पिल्याने ताकद येते? तुमचे पर्याय आहेत ए मध, बी तूप, सी साखर, डी बदाम. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तूप. तुमचा 11वा प्रश्न आहे, कोणता पक्षी हवेत उडत उडत पाणी पितो? तुमचे पर्याय आहेत ए कावळा, बी हरियाल पक्षी, सी पोपट, डी घार. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हरियाल पक्षी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा 12वा प्रश्न आहे, कोणत्या देशात प्लास्टिकचा वापर केल्यास शिक्षा दिली जाते? तुमचे पर्याय आहेत ए जपान, बी चीन, सी रशिया, डी इस्रायल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इस्रायल. तुमचा 13वा प्रश्न आहे, कोणत्या फळाचे बीज विंचवाच्या विषाचा प्रभाव कमी करते? तुमचे पर्याय आहेत ए चिंचेचे बी, बी आंब्याचे बी, सी पेरूचे बी, डी संत्र्याचे बी.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चिंचेचे बी. तुमचा 14वा प्रश्न आहे, पिझ्झा खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए हृदयाचा आजार, बी मधुमेह, सी पोटदुखी, डी दमा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हृदयाचा आजार. तुमचा 15वा प्रश्न आहे, कमजोरी दूर करण्यासाठी सर्वात चांगले फळ कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए सफरचंद, बी द्राक्षे, सी पपई, डी केळे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी केळे. तुमचा 16वा प्रश्न आहे, जेवणानंतर पायी चालल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी लठ्ठपणा, सी आम्लपित्त, डी बद्धकोष्ठता. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लठ्ठपणा. तुमचा 17वा प्रश्न आहे, इंजिनियरला मराठीत काय म्हणतात? तुमचे पर्याय आहेत ए वैद्य, बी अभियंता, सी शिक्षक, डी वास्तुविशारद. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अभियंता. तुमचा 18वा प्रश्न आहे, दररोज शेंगदाणे खाल्ल्याने काय लवकर वाढते? तुमचे पर्याय आहेत ए स्मरणशक्ती, बी ताकद, सी उंची, डी भूक. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्मरणशक्ती. तुमचा 19वा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी गाय आहे? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Bhutan, C Sri Lanka, D Nepal.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेपाळ. तुमचा 20वा प्रश्न आहे, अशी कोणती गोष्ट आहे ज्याची सावली नसते? तुमचे पर्याय आहेत ए रस्ता, बी घर, सी झाड, डी माणूस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रस्ता. तुमचा 21वा प्रश्न आहे, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए संधी मिळताच अधिक मेहनत करावी, बी एखाद्याच्या चांगुलपणाचा फार फायदा घेऊ नये, सी मऊ मातीवरच पेरणी करावी, डी मऊ वस्तू हातानेच घ्यावी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एखाद्याच्या चांगुलपणाचा फार फायदा घेऊ नये. तुमचा 22वा प्रश्न आहे, लोणचे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ए लठ्ठपणा, बी दमा, सी मधुमेह, डी आम्लपित्त. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मधुमेह. तुमचा 23वा प्रश्न आहे, मुळा कोणता आजार बरा करतो? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी रक्तदाब, सी हृदयविकाराचा झटका, डी दमा. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.